पुणे शहरातील आंबेगाव बुद्रुक येथील धावडी परिसरात वीस मे रोजी एका अज्ञात इसमाने महिलेचा खून केला होता. अखेर अथक प्रयत्नानंतर भारती विद्यापीठ पोलिसांना या खुनाचा उलगडा करण्यात यश आलंय. पावसामुळे अंधुक प्रकाश असतानाही विजेच्या एका झळकत्या प्रकाशात महिलेचा रिक्षामध्ये बसताना दिसलेला क्षण या तपासात महत्त्वाचा ठरला. तपास पथकाने तब्बल दहा हजार सातशे चौऱ्याण्णव रिक्षांची माहिती घेऊन त्यातील एक हजार दोनशे रिक्षांचे फोटो मिळवून आणि सुमारे एकशे पन्नास सीसीटीव्ही फुटेजची पाहणी करून रिक्षा आणि आरोपीचा माग काढलाय. या प्रकरणी आरोपी शाहरुख शकील मनसूर याला उत्तर प्रदेशातून अटक करण्यात आली आहे.
रिक्षांचा शोध टी व्ही एस कंपनीच्या घेण्यासाठी जवळपास सिटीमध्ये दहा हजार सातशे चौऱ्याण्णव रिक्षांचं रेकॉर्ड आम्ही मिळवलं. त्याच्यामध्ये पंधराशे बाराशे ते पंधराशे रिक्षांवरती कारवाई झालेली होती, त्यामुळे त्यांचे मागचे पुढचे फोटो होते आणि तिथले जे लोक लोक होते रिक्षाचे नाईटला वगैरे असायचे, ह्या सगळ्यांकडे चौकशी करता आम्हाला ही रिक्षा शाहरुख शाहरुख नावाच्या एका माणसाची आहे अशी कळली आणि तो राहायला शाहरुख म शकील मनसूर म्हणून आहे आणि तो सध्या राहायला हडपसरच्या हद्दीमध्ये आहे, परंतु तो मूळचा बिजनौर उत्तर प्रदेशचा होता. मग त्याचं जेव्हा आम्हाला ही रिक्षाचा मालक कळला, मग त्याचा मोबाईलवरून आम्ही त्याचे सी डी आर ॲनालिसिस केले, तर त्या दिवशी त्याचं सी डी आरचं लोकेशन तिथं मिळत होतं, त्या नवले ब्रिजच्या तिथं वगैरे मिळत होतं. आणि ज्या वेळेला आम्हाला आम्ही हे श त्याला म्हणजे नंबर मिळाला त्या दिवसाचं त्याचं लोकेशन you पीचं होतं. त्यामुळे मग इमिजिएट आमची टीम आम्ही तिकडं पाठवली आणि त्याला ताब्यात घेतलेलं आहे. ॲक्च्युली तसा हा मर्डर डिटेक्ट करणं तेवढं इझी नव्हतं, कारण तांत्रिक विश्लेषणामध्ये सुद्धा खूप अडचणी येत होत्या. पावसामुळं C C T V footages नव्हते, त्या दिवशीचे मिळणं अवघड झालेलं होतं कुठलेही, आणि असं ठिकाणी टाकलेलं होतं की तिथं लोकही त्यावेळेला कोणीच नव्हते, त्यामुळं तसं अवघड होता. परंतु भारती विद्यापीठच्या टीमने याच्यामध्ये फार चांगल्या प्रकारे काम केलं. दोन्ही पी आय जे आहेत साळगावकर, राहुल खिलारे आणि निलेश मोकाशी यांच्या टीमनं अतिशय परिश्रम घेऊन जवळपास दोन तीन दिवसापूर्वी हा मर्डर डिटेक्ट करून युपीला जाऊन ह्या आरोपीलाही ताब्यात घेतलं.